राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे नागपूर अधिवेशन संपल्यानंतर सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. त्याचे नियोजन करण्यासाठी अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांची मंगळवारी बैठक आयोजित केल्याचे जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे यांनी सांगितले. साळुंखे म्हणाले, राष्ट्रवादीचे ग्रामीण भागातील पदाधिकारी नुकतेच निश्चित झाले आहेत. राज्यातील ऐतिहासिक राजकीय घडामोडीनंतरची ही पहिलीच बैठक आहे. या बैठकीत जिल्ह्यातील पक्ष संघटना मजबूत करणे आणि वाढवणे याबाबत विचारविनिमय होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, सुनील तटकरे लवकरच सोलापूर दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे नूतन अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांचे सत्कार तसेच नूतन शहर कार्यालय सुरू होणार असून या कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याची तारीख, वेळ याचे नियोजन ठरवणे या संदर्भातही बैठक होईल. शहरी आणि ग्रामीण भागातील सर्व कार्यकर्त्यांना या बैठकीचे निमंत्रण देण्यात आले आहे. छत्रपती रंगभवन सभागृहात मंगळवारी दुपारी ही बैठक होणार आहे. या बैठकीसाठी ग्रामीण भागातील अजित पवार समर्थकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.